नमस्कार, मी SHUBHADA GODBOLE. आज ऐकूया बॉक्सर मेरी कोमविषयी. मॅग्निफिशंट मेरी या टोपण नावाने ओळखली जाणारी मेरी कोम ही भारतीय ऑलिम्पिक बॉक्सर. 6 वेळा जागतिक बॉक्सिंग चॅम्पियनशिप जिंकणारी ती एकमेव महिला.
मेरी कोमचा जन्म 24 नोव्हेंबर 1982ला.
मणिपूर राज्याच्या काकथेई या खेड्यात एका गरीब पण सुशिक्षित कुटुंबात झाला. तिचे वडील भाडेतत्वावर शेती करीत. लहानपणापासून मेरीचा खेळाकडे कल होता. 1998ला मणिपूरमधील डिंगो सिंगला बॉक्सिंगमध्ये बँकॉक येथे एशियन गेम्समध्ये सुवर्णपदक मिळालं. त्याच्यामुळे खूप युवकांना बॉक्सिंग खेळण्यासाठी प्रेरणा मिळाली. मेरीने देखील या खेळात प्रावीण्य मिळवण्याचं ठरवलं. 2000 साली वयाच्या 15व्या वर्षी तिने बॉक्सिंगवर लक्ष केंद्रित केलं. त्यासाठी तिने घर सोडलं व इंफाळ स्पोर्ट्स अकॅडमी जॉईन केलं. ट्रेनिंगमुळे 10वीची परीक्षा ती पास होऊ शकली नाही. नंतर तिने बाहेरून ग्रॅज्युएशन केलं. एशियन कॉमनवेल्थ गेम्स आणि इतर स्पर्धातली तिची कामगिरी बघून तिला 2003मध्ये अर्जुन अवॉर्ड, 2006मध्ये पद्मश्री, 2007मध्ये राजीव गांधी खेलरत्न अवॉर्ड्स दिल्या गेले. 2005 साली तिचे लग्न फुटबॉलपटू करुंगबरोबर झाले. 2007मध्ये जुळ्या मुलांना जन्म दिल्यानंतर कोमने पुन्हा प्रशिक्षण सुरू केले आणि बरीच सुवर्णपदकं जिंकली. 2012 लंडन ऑलिम्पिकमध्ये महिला बॉक्सिंगला ऑलिम्पिक खेळ म्हणून प्रथमच समाविष्ट केले होते. ऑलिम्पिक बॉक्सिंग स्पर्धेसाठी पात्र ठरणारी ती एकमेव भारतीय महिला होती. त्यात तिला ब्राँझ पदक मिळाले. 2017मध्ये तिने 5वे सुवर्णपदक मिळवले. 2018मधील तिच्या 6व्या जागतिक विजेतेपदानंतर मणिपूर सरकारने तिला मिथोई लिमा म्हणजे महान किंवा असामान्य महिला ही पदवी बहाल केली. 2019मध्ये इंफाळ शहरात तिच्या घराकडे जाणाऱ्या रस्त्याला तिचे नाव दिले. 2020मध्ये पद्मविभूषण भारताचा दुसरा सर्वोच्च नागरी पुरस्कार प्रदान करण्यात आला. 2012पासून ती सुपर फाईट लीगची ब्रँड अँबॅसेडर म्हणून काम बघत आहे. तिचे आत्मचरित्र अनब्रेकेबल यातील काही भाग 11वीच्या अभ्यासक्रमात आहे. प्रियांका चोप्राने 2014मध्ये तिच्या जीवनावर आधारित असलेल्या मेरी कोम या हिंदी चित्रपटात कोमची भूमिका केली होती. The good night stories for rebel girls हे एक लहान मुलांचे पुस्तक आहे. त्यात लहान मुलांसाठी महिला रोल मॉडेल्सच्या छोट्या छोट्या कथा आहेत. त्यात मेरी कोमची गोष्ट आहे. कोमवर तयार केलेली विथ this ring या डॉक्युमेंटरीत तिचा 2006 ते 2012 या 6 वर्षातील कारकीर्द दाखवली आहे. सर्कशीत प्राण्यांच्या वापरावर बंदी असावी यासाठी ती सध्या काम करत आहे. धन्यवाद.